श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. खामगाव शहरातील सतीबैल भागात असलेल्या श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. मागील चोवीस वर्षांपासून मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमा निमित्ताने विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षी सुद्धा सतरा जुलै ते एकवीस जुलै पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम मंडळाच्या वतीने राबविण्यात आले. सद्गुरू शिष्य म्हणजे गुरुपौर्णिमा शिष्य. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपूजन करून आत्मानंदाची अनुभूती होते. सद्गुरू ज्ञान हे शिष्याच्या जीवनातील प्रकाश ज्योत आहे. त्यामुळे सद्गुरू भजनी मंडळात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदात साजरी केली जाते. सदर गुरुपौर्णिमा उत्सवात सहभागी झालेल्या सर्व भक्त मंडळींसाठी भजनी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. गुरुपौर्णिमा उत्सव शांततेत संपन्न होण्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद भाऊ सुकाळे, अरुण भाऊ कडवकर, दिलीप भाऊ झापर्डे, लालाजी सांगडे, बंटी देशमुख, विनोद देशमुख, विक्की देशमुख, पार्वताबाई सुकाळे, आशाबाई अंधारे, संगीताबाई वाघोडे यांच्यासह भजन मंडळातील सर्व मंडळींनी मोलाचे सहकार्य दिले. MCN news मराठीकरिता शेख अजीज, खामगाव.
एक मने श्री विश्वेश्वराओ, आओ दान फसाओ, एने वरे ज्ञान देव सुखिया झाला, एने वरे ज्ञान देव सुखिया झाला, एने वरे ज्ञान देव सुखिया झाला. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकल देवा देवा कृपाळुवा केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सदरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा.